सहा लाख रुपयाची लाच घेताना माजलगावचा मुख्याधिकारी पकडला. छत्रपती संभाजीनगरच्या पथकाची कारवाई, बारा लाख रुपयाची केली होती मागणी. नगरोत्थान योजनेच्या कामाचे दोन कोटी रुपयाचे बिल काढून घेण्यासाठी बारा लाख रुपयाची मागणी केली. करता सहा लाख रुपये स्वीकारताना माजलगाव नगर परिषदचे मुख्याधिकारी चंद्रकांत चव्हाण यांना रंगेहात पकडण्यात आले आहे. ही कारवाई गुरुवारी सायंकाळी चव्हाण यांच्या घरी करण्यात आली. माजलगाव शहरामध्ये नगरोत्थान योजनेअंतर्गत विकास कामे सुरू आहे. तक्रारदार कंत्राटदाराने माजलगावमध्ये केलेले सिमेंट रस्त्याचे दोन कोटी रुपयाचे बिल काढण्यासाठी सहा लाख रुपये तसेच उर्वरित कामातील रस्त्याचे बाजूचे अतिक्रमण काढून देण्यासाठी सहा लाख रुपये असे एकूण बारा लाख रुपयाची लाचेची मागणी मुख्याधिकारी चंद्रकांत चव्हाण यांनी केली होती. याबाबतची तक्रार संभाजीनगर येथील लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडे करण्यात आली होती. त्यानुसार गुरुवारी तक्रारदार व पंच यांच्या सक्षम चंद्रकांत चव्हाण यांनी बारा लाख रुपयाची लाचेची मागणी केली. यातील सहा लाख रुपये गुरुवारी व उर्वरित सहा लाख रुपये हे शुक्रवारी देण्याचे ठरले होते. त्यानुसार चंद्रकांत चव्हाण यांच्या माजलगाव शहरातील पिताजी नगरी भागातील घरी तक्रारदार सहा लाख रुपये घेऊन गेला. त्यावेळी चव्हाण यांनी ते सहा लाख रुपये स्वीकारताना त्यांना लाचेच्या रकमेसह पकडण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक माधुरी केदार कांगणे, प्रभारी अप्पर पोलीस अधीक्षक सुरेश नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अशोक नागरगोजे, राजेंद्र सिनकर यांनी केलेली आहे. माजलगाव येथील नगर परिषदचे मुख्याधिकारी हे सहा लाख रुपयाची लाच घेताना काल रात्री रंगेहात पकडण्यात आलेले आहे. नगर परिषद अंतर्गत दोन कोटी रुपयाच्या विकास कामाकरता त्यांनी एकूण बारा लाख रुपयाची मागणी केलेली होती. त्यानुसार सहा लाख रुपये गुरुवारी तर सहा लाख रुपये हे शुक्रवारी देण्याचे ठरले होते. गुरुवारी सहा लाख रुपये देत असताना त्यांना रंगेहात पकडण्यात आलेले आहे. माजलगाव शहरामध्ये कोट्यवधी रुपयाच्या विकास कामासाठी ह्या नगर मुख्याधिकारी एकूण अशी लाच लुचपत प्रतिबंध विभागाच्या अधिकाऱ्यांनी सहा लाख रुपये घेत असताना रंगेहात पकडले असून आता ह्या अधिकाऱ्यावर कुठली कारवाई करण्यात येते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.